श्री डॉक्टर शहाजी शंकर वाघमोडे यांचा जीवन प्रवास एक आदर्श ग्रंथपाल म्हणून नावाजलेला आहे. ते सोनूभाऊ बसवंत कला व वाणिज्य महाविद्यालय, शहापूर, ठाणे येथे ग्रंथपाल पदावर कार्यरत आहेत. त्यांनी M A, M Lib, M Phil, P H D तसेच P G D L A N म्हणजेच post graduation diploma in library automation and networking यासारख्या उच्च शिक्षणात पदवी घेतली आहे. ते सेट परीक्षाही उत्तीर्ण आहेत. त्यांनी ग्रंथालय क्षेत्रात वीस वर्षाहून अधिक काळ उत्कृष्ट सेवा दिली आहे. त्यांचे महाविद्यालय ग्रामीण आदिवासी क्षेत्रात असलेल्या या पहिल्या महाविद्यालयापैकी एक आहे. तिथे त्यांनी आधुनिक ग्रंथालय विकसित केले आहे. ग्रंथालयातील सोल थ्री या सॉफ्टवेअरद्वारे स्वयंचलितीकरण व डी पेस सॉफ्टवेअरद्वारे संस्थात्मक संसाधन भांडाराची निर्मिती तसेच पुस्तक पेढी योजनासारख्या अनेक उपक्रमांद्वारे विद्यार्थ्यांना व समाजाला सुविधा दिल्या आहेत. डॉक्टर वाघमोडे यांचे ग्रंथालयातील शोधप्रबंध, संशोधन निबंध व अनेक आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय परिषदातील सहभाग उल्लेखनीय आहे. त्याचबरोबर त्यांनी एक डिझाईन पेटंट नोंदणी केली आहे. त्याला पेटंट ऑफिसकडून मान्यताही मिळालेली आहे. तसेच आणखी त्यांच्या तीन डिझाईन पेटंटची नोंदणीही झाली असून ही सर्व पेटंट ऑफिसकडून मान्यतेच्या प्रतीक्षेत आहेत. त्यांनी अनेक कार्यशाळा व व्याख्यानांचे आयोजन केले असून त्यांनी ग्रंथालयाद्वारे समाजासाठी मोफत सुविधा पुरवल्या आहेत. त्यांना दोन हजार दोन या वर्षीचा ग्रंथपाल सातारकर पुरस्कार, दोन हजार सात या वर्षाचा सर्वोत्कृष्ट शिक्षक पुरस्कार, दोन हजार तेवीस व चोवीस या वर्षात सर्वोत्कृष्ट ग्रंथपाल पुरस्कारही प्राप्त झाले आहेत. डॉक्टर वाघमोडे यांनी ग्रंथालय व माहितीशास्त्र या क्षेत्रात नवीन तंत्रज्ञान व आधुनिक पद्धतीचा अवलंब करून आदर्श ग्रंथपाल म्हणून नाव कमवले आहे.
आपण युवकांमधील वाचन संस्कृती वाढवण्यासाठी विविध उपक्रम राबवत
आमच्या महाविद्यालयाची स्थापना एकोणीसशे चौऱ्याऐंशीला झाली होती. या तालुक्यातील पहिलं महाविद्यालय आणि एवढी मोठी लायब्ररी ही तालुक्यातली पहिली लायब्ररी आहे. आमचे विद्यार्थी ही बहुतांशी आदिवासी समाजातील विद्यार्थी आहेत, जे की सर्वसामान्य कुटुंबामधून येणारे आहेत, जे बाहेर महाविद्यालयाचं प्रतिनिधित्व करत असतात. एसे कॉम्पिटिशन असेल, वक्तृत्व स्पर्धा असेल किंवा आणि परीक्षेसाठी हे पुस्तकं ते मुलं वापरत असतात. आणि आपल्या लायब्ररीमध्ये चोवीस तास आपलं लायब्ररीचा वेब उपयोग चालू असतो, जे वाचकांना घरी बसून विद्यार्थ्यांनासुद्धा लायब्ररीमध्ये कोणते पुस्तकं आहेत, कोणत्या लेखकाचे पुस्तकं आहेत, कोणत्या प्रकाशकाचे पुस्तकं उपलब्ध आहेत हे माहिती पडतं. त्याचबरोबर जे समाजातील वाचक आहेत, जे की आमच्या ग्रंथालयाचे सदस्य नाहीत, अशा लोकांसाठी सुद्धा आम्ही सर्व्हिस टू कम्युनिटी म्हणून मोफत ग्रंथालयाची सेवा आम्ही पुरवत आहोत, जे दोन हजार तीनपासून हे सतत कार्यरत चालू आहे. त्याच्यामुळं अनेक ज्येष्ठ नागरिक असतील किंवा मुलांचे पालक असतील, ते पुस्तकं आमच्या लायब्ररीमधून घेऊन जातात आणि त्यांचं वाचनाचा संपलं की ते परत आणून देतात आणि परत दुसरे पुस्तकं घेऊन जातात. ही सर्व सेवा मोफत आम्ही दिली देत असतो. आमच्या विद्यार्थ्यांना लायब्ररीकडून मार्गदर्शन करण्यासाठी आम्ही दरवर्षी युजर ओरिएंटेशन हा प्रोग्राम राबवत असतो, जेणेकरून वाचनाची आवड निर्माण व्हावी. महाविद्यालयाच्या लायब्ररीमध्ये कोणते पुस्तकं आहेत, कोणते जर्नल्स आहेत, काय काय साहित्य, वाचन साहित्य उपलब्ध आहे, लायब्ररीचे नियम काय आहेत, हे सर्व सुरुवातीला जून महिन्यामध्ये ॲडमिशन झाल्यानंतर सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत असतो.
आपल्या ग्रंथसेवेच्या प्रदीर्घ, उत्कृष्ट व उदात्त कार्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याच्या हेतूने माननीय अर्थतज्ञ, लेखक, व्याख्याते डॉक्टर श्री नरेंद्र जाधव यांच्या शुभहस्ते महाराष्ट्र राज्य राज्यस्तरीय आदर्श ग्रंथपाल पुरस्कार सन दोन हजार चोवीस देऊन हे मानपत्र सन्मानपूर्वक देत आदर्श ग्रंथपाल पुरस्काराने सन्मानित करत आहे.